नसतं कोण कोणाचं नसतं. आई वडील भाऊ जे आहे ते बरं आहे. पहिल्यापासून मी काम काम म्हणजे कामच, काम करूनच खाते पहिल्यापासून. लग्नाच्या आधीपासून पण कष्टच करून खाल्लं आणि आत्ता पण तेच करते. काय होतं कधी कधी कुठंतरी असं चांगले दिवस आले ना, चांगलं चाललं ना, काहीतरी संसारात अडथळा येतो, काहीतरी गडबड होऊन जाते. तर झाले 7-8 वर्ष, 8-9 वर्ष झाले मित्रांनो, तुमच्या दाजीची तब्येत ठीक नसते, ते कामाला नाही जात. तुमचे दाजी घरीच असते. 8-9 वर्ष झालं दाजी घरी आहेत. मुलगा आता कामाला जायला लागला, त्याला पण काम नव्हतं, जायला लागला. आता 5-6 महिने झालं तो कामाला जायला लागला. आणि दाजी तर घरीच असतात, कारण की त्यांना कामाला जा असं म्हणूच नाही शकत. ते उठतेत बसतेत, त्यांचं त्यांचं करतात, ते ठीक आहे त्यांच्या त्यांच्या दुनियामध्ये. त्यांना जास्त फोर्स करू शकत नाही की तुम्ही कामाला जाच म्हणून. तर असे कुठंतरी चांगले दिवस आले ना, कुठंतरी थोडासा काहीतरी बिघड होतोच. म्हणून असं थोडी आहे की ह्या गोष्टीला हार मानायचं. जिथं हार मानली तिथं संसार स्टॉप झाला. त्याच्यासाठी हार नाही मानायची कधी. प्रत्येक संकटाला तोंड देत चालायचं. खूप वाईट वाटतं मनाला, खूप रडायला येतं, पण ते सहन करीत राहायचं. जास्त रडायला आलं ना की असं हसत राहायचं, नको वाईट वाटन मनाला. पण वाटतंच वाईट कधी कधी. आणि शिवाय कसं असतं, काही गोष्टी सांगण्यासारख्या नसतात, काही गोष्टी सांगण्यासारख्या. माझं कसं आहे, मी ज्या सांगण्यासारख्या गोष्टी आहेत ना त्याच सांगते. प्रत्येक गोष्ट सांगण्यासारखी नसते. काय करतात लोक, ऐकतात ऐकतात गोड बोलून, त्याच्यानंतर त्याच गोष्टीचा काहीतरी उल्लेख करायचा, काहीतरी विचित्रवाने बोलायचं. पण माझं तसं नाही, जे सांगायसारखी गोष्ट आहे ना तेच सांगते. आणि मला असं घरातलं ना नाही जास्त काय सांगू वाटत, पण काय सांगून फायदा आहे, सांगायला पण असं काय नाही. पण कोण कोणावरचा टाईम घेतं का, नाही घेत. सगळे कामापुरते असतात हो. कोणी नसतं कोणाचं. तात्पुरतं गोड बोलायचं, तात्पुरतं नातं ठेवायचं. अरे आपल्या सख्या आईनेच आपल्याला विचारलं नाही, दुसरं कोण विचारणार? कोण जीव लावणार आणि कोण अलीकडे ये म्हणणार? जिथं जन्मदाते आईनेच विचार नाही केला, दुसरं कोण विचार करणार?
आणि आईपेक्षा जास्त विचार मुलांचा कोण करतं? कोणच नाही करत. जे असते ते आईच असते. आईला मुलांच्या मनातलं सुख दुःख हे सगळं कळतं. पण मला समजत नाही, माझ्या मनातलं सुख दुःख का नाही कळलं तिला कधी? का नाही तिला कधी आठवण आली? कधीच नाही कळलं तिचं माझं सुख दुःख. मला कुठं वाईट वाटतं, कुठं माझ्या मनाला कोणत्या गोष्टी लागतात, ह्या गोष्टीचं कधीच नाही समजलं तिला. पण ह्या गोष्टीचं मला वाईट वाटतं. ठीक आहे, आता ते येत नाही जात नाही, मी कुठं जात नाही, याचं काय नाही वाटत. पण ठीक आहे, चाललंय जसं चाललंय तसं चालू द्यायचं.